श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत माझा हा ब्लॉग शेअर करणार आहे. आज आहे क्रिसमस डे आणि मुलांना सुट्टी असल्यामुळं काहीतरी वेगळं बनवायला सांगत होते. तर मग मी पालकच्या पुऱ्या आणि पोळ्या बनवून घेतल्या. साहेबांना पुरी चालत नाही म्हणून पोळ्या बनवल्या. आणि नंतर निघाली रेशन घ्यायला. म्हटलं चला आज रेशन घेऊन येऊ, 2 महिन्याचं बाकी होतं. तुमच्याकडं रेशनला काय म्हणता ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मग जाऊन मी तिथं रेशन आणलं, पण तिथं एवढी गर्दी होती, भरपूर गर्दी आणि नंबर खूप लागलेले होते. तर मला तिथं 1-1.5 तास माझा तिथंच गेला आणि गर्दी असल्यामुळं नंबरेत उभा राहायला पण भरपूर वेळ लागला. मग मी रेशन घेतलं आणि घरी आली. घरी आल्यावर मग भाजी राहिली होती, भाजी आपटली. आज मी भाजी केली पनीरची आणि मटर, पनीर मटर मिक्स अशी भाजी केली. तुम्ही बघू शकता किती छान तर्रीदार आणि चमचमीत ही भाजी आहे. त्यानंतर मग साहेबांना मी दुकानावर सोडून आलेली होती आणि गाडी घरी आणली होती. तर म्हटलं चला साहेबांनाच घेऊन येऊ, जेवणाचा टाईम झाला. तर तिथं एक छोटंसं बाळ होतं, ते एवढं गोड होतं, बोर खात होतं आणि मी त्याच्याकडं व्हिडिओ घेऊन गेली तर त्याने तोंडातला घास तोंडातच ठेवला आणि माझ्याकडं बघू लागला. तर आम्हाला सगळ्यांना हसायला चाललं. मी त्याला म्हटले का रे बोलत पण नाही. आणि नंतर मग जेवण गिवण झालं आणि म्हटलं चला आता गावाला जायचं आहे, तर गाडी धुवायला काढली आणि मग गाडी व्यवस्थित साफ करून घेतली. आता करायची गावाला जायची तयारी. चला तर मग बाय, पुन्हा भेटूया.